नमस्कार, माझं नाव मोहन विलास चुकाबुटलावार. मी मुक्काम पोस्ट कोरडा, तालुका कोरपणा, जिल्हा chandrapur या गावातील युवक आहे. माझ्या गावामध्ये धान्य वितरक यांनी आम्हाला नियमानुसार अर्थात 3 महिन्याचे राशन, एप्रिल, मे, जून ह्या 3 महिन्याचे राशन 60 किलो तांदूळ, 45 किलो गहू व 1 किलो साखर असे द्यायला हवे होते. पण तसे न देता 55 किलो तांदूळ, 40 किलो गहू व 1 किलो साखर असे देऊन सरळ 360 रुपये असे आकारले जात होते. तरी माझ्या गावकऱ्यांनी सर्वांनी तसेच राशन कार्ड धारकांनी हा अन्याय उघडकीस आल्यानंतर त्यांची तक्रार तहसील कार्यालयात केली. त्यानंतर जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी चौकशी केली असता त्यांच्यावर जिल्हा पुरवठा अधिकारी चौकशी केली असता त्यांना तात्पुरता निलंबित केले, परंतु त्यांचा परवाना रद्द नाही केला. आमच्या गावकऱ्यांची एवढीच विनंती आहे की त्यांना तात्पुरता निलंबित न करता त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांचा परवाना रद्द करावा. शासनसुद्धा आम्हाला मदत नाही करणार तर आम्ही कुणाकडे धाव घ्यायची? तर आम्हाला आमच्या गावकऱ्यांची एवढीच विनंती आहे की जिल्हा पुरवठा अधिकारी व त्वरित त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करून त्यांचा परवाना रद्द करावा.